नमस्कार सर हा नमस्कार हा सर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे मागील अंदाजामध्ये की अकरा तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे उघाड होणार आहे आणि विदर्भातील शेतकऱ्यांना आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे जसे की फवारणी असो कोळपणी असो तर नक्कीच सर आणि मराठवाड्यातील आता शेतकऱ्यांना प्रतिक्षा पावसाची लागलेली आहे सर आणि विदर्भातील शेतकऱ्यांना उघडी पाहिजे तर नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात काय वातावरण राहील सर नक्कीच शेतकऱ्यांना सांगावे आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस हो सर सर्वप्रथम शेतकऱ्याला म्हणा की आज बऱ्याच ठिकाणी दुपारी तीनच्या नंतर म्हणजे मराठवाड्यात बीड जिल्हा झालं नगर जिल्हा संभाजीनगर जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बुलढाणा जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपा आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरु होणार आहे हा सर म्हणजे मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात केली आज मराठवाड्यात हो सर नक्कीच सर आता विदर्भातील शेतकऱ्यांना म्हणजे आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे का नाही पूर्व विदर्भ सहा आणि पश्चिम विदर्भात त्यांना म्हणा की तुमच्याकडे दुपारपर्यंत सर आणि दुपार नंतर विखोलेला स्वरूपात विदर्भात पाऊस पडणार म्हणजे सर्व दूर नाही सध्या विदर्भात आता हा सर तुम्हाला एक सांगतो पाऊस काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक चार राज्यामध्ये बंद होतात ना काय होणार सक्रिय होणार त्या राज्यातला तर त्याच्यामुळे का काय होईल एकोणीस तारखेनंतर कर्नाटकचे जे शेतीने बिदरचे त्यांचे फोन येत होते मला त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कर्नाटक बिदर तेलंगणा त्या आपलं महाराष्ट्राच्या सीमालगत तिकडे पाऊस सुरू होणार आहे म्हणायचं एकोणीस सतरा अठरा एकोणीस त्याच्यानंतर काय होईल बावीसच्या नंतर आपल्या बावी महाराष्ट्रात थोडं वातावरण पोषक व्हायला सुरुवात होईल बावीस पासून बावीस जुलैपासून आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस मग राज्यात मग मोठा पाऊस येईल हा सर मी म्हणलं जून जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मोठा मग ते ले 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 ते काय होईल ठेवलेलं आहे आपण येत्या वहीमध्ये कॅलेंडर मारून ठेवलेलं आहे सत्तावीस सत्तावीस जुलै त्याच्यामध्ये आरती एक तारीख आहे चौदा पंधरा तुम्हाला वाटल्या जर स्क्रीनशॉटेल चौदा पंधरा जुलै जुलैला चौदा पंधरा चौदा पंधरा एक आहे त्याच्यात आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एक दोन तीन हा सर म्हणजे पण शेतकऱ्यांना म्हणजे साधारणतः कामे करण्याचा किती दिवस बाकी आहे ना वीस तारखेपर्यंत आहे वेळ तारखेपर्यंत म्हणजे आला तरी समजा आपलं सर्व दूर आप हा हो पाऊस नाही म्हणजे भाग बदलत असा स्थानिक वातावरणातच पाऊस आहे समजा भाग बदलतच नाही सर्व दूर नाही वातावरणातच पाऊस आहे हा सर म्हणजे शेतकऱ्यांना विदर्भातील शेतकरी अगोदरच पावसाळ्याला कंटाळलेले आहे तुम्हाला माहिती असेल म्हणजे मी बुलढाणा तिकडे गेलो होतो तिकडे वापसा नाही तिकड्यांना पाऊस बंद पाहिजे तिकडे त्यांना चान्स आहे सध्या दो दोन चार दिवसात उघड भेटणार आहे हा सर बुलढाणा जिल्हा झाला अमरावती अकोला हा सर कंटाळलेले लोक आहे म्हणजे नको म्हणतात पाऊस सध्या कारण मराठवाड्यात पाऊस पाहिजे ना कस परभणी जिल्हा झालं नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड नगर भागातील शेतकऱ्याला थांबत पावसाची तर त्यांना ती गरज आज पूर्ण होऊन जाईल बऱ्याच शेतकऱ्यांना पाऊस मिळेल चांगला एक जीवनदान मिळेल पिकांना मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी बघा दुपार नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस येईल मराठवाड्यातील शेतकरी येणार पाऊस हा सर नक्कीच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी जर हा ही रेकॉर्डिंग ऐकली असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आज तुमच्या भागात पाऊस पडणार आहे भाग बदलत का वातावरण चेंज होईल तीन वाजता विदर्भातल्या शेतकऱ्यांना सांगेल की अजून चार दिवस आपल्याला देखील वेळ आहे काम विदर्भातल्या शेतकऱ्यांना वीस जुलैपर्यंत तुमचं असं सूर्यदर्शन राहील तुळस थोडा पाऊस पडेल मोठा नाही पडणार असा अर्धा तासच पडेल जोरात पडेल वारं थोडं सुटेल त्याच्यात हो सर नक्कीच सर शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा अंदाज दिलेला आहे सर नक्कीच या अंदाजामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी मदत होत असते कारण की आपले व्हिडिओ हजारो लाखो शेतकऱ्यांपर्यंत जात असतात नक्कीच धन्यवाद सर पुढील अंदाजामध्ये नमस्कार सर हा नमस्कार हा सर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे मागील अंदाजामध्ये की अकरा तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे उघाड होणार आहे आणि विदर्भातील शेतकऱ्यांना आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे जसे की फवारणी असो कोळपणी असो नक्कीच सर आणि मराठवाड्यातील आता शेतकऱ्यांना प्रतिक्षा पावसाची लागलेली आहे सर आणि विदर्भातील शेतकऱ्यांना उघडी पाहिजे तर नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात काय वातावरण राहील सर नक्कीच शेतकऱ्यांना सांगा आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस हो सर सर्वप्रथम शेतकऱ्याला म्हणा की आज बऱ्याच ठिकाणी दुपारी तीनच्या नंतर म्हणजे मराठवाड्यात बीड जिल्हा झालं नगर जिल्हा संभाजीनगर जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बुलडाणा जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे हा सर म्हणजे हो सर बऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांना म्हणजे आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे का नाही पूर्व विदर्भ सहा आणि पश्चिम विदर्भात त्यांना म्हणा की तुमच्याकडे दुपारपर्यंत सूर्य असं पाहिजे आणि मग विखुरलेल्या स्वरूपात विदर्भात पाऊस पडणार म्हणजे सर्व दूर नाही सध्या विदर्भात आता तुम्हाला एक सांगतो पाऊस काय होणार आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक बंद होतात काय होणार ते सक्रिय होणार त्या राज्यातला तर त्याच्यामुळे काय होईल एकोणीस तारखेनंतर कर्नाटकचे जे आहेत बिदरचे त्यांचे फोन येत होते मला त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कर्नाटक बिदर तेलंगणा त्या आपल्या महाराष्ट्राच्या सीमाला जात तिकडं पाऊस सुरू होणार आहे म्हणायचं एकोणीस सतरा अठरा सर त्याच्यानंतर काय होईल बावीसच्या नंतर आपल्या महाराष्ट्रात थोडं वातावरण पोषक व्हायला सुरुवात होईल बावीस पासून बावीस पासून आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस ला मग राज्यात मग मोठा पाऊस येईल मी म्हणलं जून जु, जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मोठा पाऊस मग ते काय होईल ते लिहून ठेवलेलं आहे आपण ते येत्या मध्ये हा सर आपण कॅलेंडर मारून ठेवलेलं आहे सत्तावीस सत्तावीस जुलै त्याच्यामध्ये आज एक तारीख आहे चौदा पंधरा तुम्हाला वाटलं स्क्रीनशॉट आता जर केलं चौदा पंधरा जुलै का हा चौदा पंधरा चौदा पंधरा एक आहे त्याच्यात आणि सत्तावीस एकोणतीस आणि एक दोन तीन